जगभरातील हजारो प्रेक्षकांनी पाहिलं बालाजी रथोत्सव मिरवणुकीचं Mee Maharashtra चॅनलवर लाईव्ह प्रक्षेपण. धुळे शहरातील स्वामी टेऊराम हायस्कूलच्या मैदानावर सिंधी समाजातर्फे रावण दहन कार्यक्रम संपन्न. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान, खासदार डॉक्टर शोभा बच्छावांच्या नेतृत्वाखाली समितीची पाहणी. आणि राज्यात धुळे जिल्हा रुग्णालय अव्वल, नवीन कॅथलॅबमध्ये दोन अँजिओग्राफीची यशस्वी शस्त्रक्रिया. धुळे शहरातील बालाजी मंदिरापासून सालाबादाप्रमाणे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी बालाजी रथोत्सव मिरवणूक काढण्यात आली. विधिवत पूजा आरती करून भगवान श्री बालाजींच्या रथोत्सव मिरवणुकीला शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता व्यंकटरमणा गोविंदाचा जयघोष करीत सुरुवात झाली. या रथोत्सवाला एकशे पंचेचाळीस वर्षांची परंपरा असून शहरातील बाजारपेठेच्या प्रमुख मार्गांवरून ही मिरवणूक काढण्यात आली. त्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच वीज कंपनीचे कर्मचारी पथकही रथासोबत होते. जिल्ह्यातील बालाजी भक्त मोठ्या संख्येने या रथ उत्सवात सहभागी झाले होते. दुसऱ्या दिवशी सायंकाळी सहा वाजता मिरवणूक खोलगल्लीतील बालाजी मंदिरापर्यंत पोहोचल्यानंतर रथोत्सव मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या रथोत्सवाच्या मिरवणुकीत शहरासह शहरालगत असलेल्या खेड्यापाड्यातील भाविक बालाजींच्या दर्शनासाठी प्रचंड मोठ्या संख्येनं आले होते. भाविकांतर्फे बालाजींना केळीचा नैवेद्य देण्यात येत असल्यानं केळी व्यावसायिक मोठ्या प्रमाणावर केळी विक्री करताना दिसले. रथोत्सव मार्गावर विविध धार्मिक आणि सामाजिक संघटनांकडून महाप्रसादाचे कार्यक्रम घेण्यात आले. या संपूर्ण रथोत्सव मिरवणुकीचं Mee Maharashtra चॅनलवरून थेट प्रक्षेपण सुरू होतं. मोबाईलवर लिंकच्या माध्यमातून जगाच्या कानाकोपऱ्यात हजारो बालाजी भक्त आणि प्रेक्षकांनी हे थेट प्रक्षेपण पाहिलं. सदोष चित्रीकरण आणि सुस्पष्ट आवाज या वैशिष्ट्यामुळे या लाईव्ह प्रक्षेपणाला मोठ्या संख्येने कमेंट्स करून धन्यवाद दिले. या लाईव्ह प्रक्षेपणासाठी Mee Maharashtra चॅनलचे संचालक संपादक चंद्रशेखर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकारी संपादक सचिन बागुल, उपसंपादक Purushottam Patil, video editor Sameer Ansari, cameraman Hemant Phulpagare, Rahul Patil यांच्यासह कर्मचाऱ्यांची टीम कार्यरत होती.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरातील साक्री रोडवरील स्वामी टेऊराम हायस्कूलच्या मैदानावर दसऱ्याच्या दिवशी सालाबादाप्रमाणे रावण दहन कार्यक्रम घेण्यात आला. सिंधी समाज दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी रावण दहन करीत असतो. यावर्षी देखील सिंधी समाज अध्यक्ष गुलशन उदासी यांच्या नेतृत्वाखाली हा रावण दहन कार्यक्रम पार पडला.
धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते रावण दहन करण्यात आलं. याप्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदम मांडे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, प्रवीण अग्रवाल, माजी नगरसेविका गुलशन उदासी, डॉक्टर ओमप्रकाश उदासी यांच्यासह सिंधी समाजाचे नेतेमंडळी आणि समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या रावण दहन कार्यक्रमाला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रावण दहन करण्यापूर्वी फटाक्यांची आकर्षक अशी आतषबाजी करण्यात आली.
सभी नौजवान भाई हमारे बुजुर्गों के मार्गदर्शक में ये रावण दहन का प्रोग्राम का आयोजन किया जाता जाता है पूरी सिंधी सिंधी जनता पंचायत ट्रस्ट की ओर से। आज ये बारिश का मौसम था, तीन चार दिन से बहुत परेशानी थी ग्राउंड पर, पर तभी भी हमारे जो पंचायत ट्रस्ट के मेंबरों इन्होंने दो दिन से यहाँ पे मेहनत किया और आज यहाँ पे लोगों को खड़े रहने की व्यवस्था है। भैया साहब, एक आपसे विनती है, ये मौका नहीं है पर ये हमारे सिंधी समाज की बहुत दिन से हमारी मांग है, डिमांड है। हमारे कुमार नगर में चार एंट्री है, एक मोहन मेडिकल, एक मोहन रेस्टोरेंट, शिवधाम मंदिर और सेंट्रल बैंक यहाँ से। तो बहुत दिनों से हमारी आठ दस साल से हमारे लोगों की मांगनी है कि यहाँ पे एक माने प्रवेश द्वार होना चाहिए, क्योंकि बाहर से जब लोग आते हैं तो उनको कौन सी गेट से एंट्री करनी है, क्या करनी है। तो अभी आप आमदार है और आप सबके प्रभु श्री राम की कृपा से इस बार भी बीजेपी की सत्ता महापालिका में आएंगी और हमें विश्वास है भैया साहब, हमारी बहुत लोगों की सिंधी समाज की मांगनी है कि कुमारनगर में इधर प्रवेश द्वार चार बनते हैं, कुमारनगर में सब पॉकेट रास्ते बनते हैं आपके आशीर्वाद से, बाबा साहब के आशीर्वाद से, गजू के आशीर्वाद से। अभी सिर्फ प्रवेश द्वार की डिमांड है बहुत लोगों की। मेरी विनती है आपसे, आप आमदार निधि में से या किसी भी नगरोत्थान निधि में से हमको ये प्रवेश द्वार मंजूर करके दें और आप सिंधी समाज आपका आभारी रहेगा। सिंधी समाज हमेशा लोकसभा हो विधानसभा हो, बीजेपी के भारतीय जनता पार्टी के साथ हमेशा खड़ा रहा है। विधानसभा में बीजेपी कुमारनगर वासियों ने तिरानवे परसेंट अनु भैया को वोट दिए थे।
हर साल की तरह अहंकार रूपी रावण का दहन इस कार्यक्रम के अवसर पर मंच पे उपस्थित हमारे सबके नेता आदरणीय बाबा साहेब राजवर्धन जी कदम मांडे, हमारे जिला अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, सिंधी पंचायत के अध्यक्ष गुलशन जी उदासी, प्रकाश जी छेतिया और सभी उपस्थित मेरे बहनों भाइयों और मंच पर जो भी उपस्थित है सभी सज्जनों, आज पिछले चार साल से तो मैं यहाँ आ ही रहा हूँ और सत्तर पिचहत्तर साल की ये जो परंपरा है, ये सिंधी पंचायत समाज ने अच्छे से चालू रखी है. इसके लिए मैं उनका सबका बहुत बहुत मन से आभार व्यक्त करता हूँ. और अहंकार रूपी रावण, सिर्फ यहाँ देखने वालों ने रावण दहन हो रहा ये देखना नहीं है. अपने मन में, अपने शरीर में, अपने दिनचर्या में जो अहंकार रूपी रावण है, उसका भी आज हमें सबने मिलकर दहन करना है. और गुलशन भाई ने जो मांग की है वो जल्दी हम पूरी करेंगे और जरूरी यहाँ प्रवेश द्वार जरूर बनाएंगे. और सबको दशहरे की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ और तुरंत हम लोग चलते हैं रावण दहन के लिए. जय श्री राम.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
राज्यात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर मोठं आर्थिक संकट ओढवलं आहे. उत्तर महाराष्ट्र विभागात विशेषतः धुळे जिल्ह्यात पिकांचं प्रचंड नुकसान झालं असून शेतकरी अडचणीत सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना तात्काळ प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयांची मदत करावी अशी जोरदार मागणी केली जात आहे. उत्तर महाराष्ट्रात झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी Congress पक्षाच्या वतीनं समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार या समित्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांना या पाहणी समितीचे प्रमुख म्हणून नेमण्यात आले आहे. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी धुळे तालुक्यातील नाणे, सीताने, नंदाळे, बोरकुंड, शिरूड शिवारातील शेतांमध्ये जाऊन नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. या दौऱ्यात उपविभागीय अधिकारी रोहन कुवर हे देखील उपस्थित होते. यावेळी पंचनामे पूर्ण झाले आहेत की नाही याचा सविस्तर आढावा घेण्यात आला. पाहणी अहवाल Congress च्या प्रदेश कार्यालयाकडे सादर करण्यात येणार असून त्यानंतर महाराष्ट्राचे राज्यपाल यांची भेट घेऊन शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात येणार आहे.
धुळे ग्रामीणमध्ये नाणे शहरामध्ये या ठिकाणी आम्ही पाहणी करतो आहोत. प्रदेश Congress ने आपले अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी एक समिती स्थापन केलेली आहे. सर्व उत्तर महाराष्ट्राची जी कमिटी आहे त्या पाहणी कमिटीच्या माध्यमातून आम्ही अतिवृष्टीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्याचा आम्ही पाहणी दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. धुळे ग्रामीणमध्ये हे जे आता कपाशी आहे, ज्वारी आहे, मका आहे, तर संपूर्ण शेतांमध्ये पाणी आहे आणि अशा शंभर टक्के या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बाबांनी आम्हाला सांगितलं त्यांचं एक क्षेत्र आहे आणि अ, इथे अ, कृषी अधिकारी, अ, तलाठी, तहसीलदार सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी पंचनामे केलेले आहेत, परंतु अ, ज्यांचे ज्यांचे अ, नुकसान या ठिकाणी झालेले आहे त्यांना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून निश्चितपणे अ, शंभर टक्के त्यांचं नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. पन्नास अ, हजार प्रति हेक्टर अनुदान अ, मिळायला पाहिजे. कारण अ, म, ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं या दौऱ्याच्या माध्यमातून अ, राष्ट्र राज्यपाल महोदयांना त्या ठिकाणी आम्ही अ, निवेदन देणार आहोत आणि ह्या लोकांचं शंभर टक्के कर्जमाफी यांना मिळाली तर पाहिजेच, परंतु जे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे ते नुकसान भरपाई देखील अ, मिळाल्या मिळायला पाहिजे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
संपूर्ण राज्यात कॅथलॅब सुरू करण्यामध्ये अव्वल क्रमांक धुळे जिल्हा रुग्णालयानं पटकाविला आहे. त्यानंतर आता धुळे जिल्हा रुग्णालयाच्या कॅथलॅबमध्ये अँजिओग्राफी करण्याचा विक्रमही धुळे सिव्हिलनं पटकावला आहे. धुळे जिल्हा रुग्णालयाच्या कॅथलॅबमध्ये आतापर्यंत दोन अँजिओग्राफीच्या शस्त्रक्रिया यशस्वी झाल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी दिली. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत जिल्हास्तरावर राज्यात बारा ठिकाणी कॅथलॅब मंजूर करण्यात आल्या होत्या. राज्यात सर्वात प्रथम जिल्हा रुग्णालय धुळे येथे कॅथलॅबचं काम पूर्ण होऊन राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत लोकार्पण झालं. महाराष्ट्रात कार्यान्वित झालेली ही पहिलीच कॅथलॅब असून यात दोन रुग्णांची यशस्वी अँजिओग्राफी करण्यात आली असल्याची माहिती डॉक्टर दत्ता देगावकर यांनी माध्यमांना दिली.
जिल्हा रुग्णालय धुळे येथे आपण सुरू केलेली आहे. या कॅथलॅबचं लोकार्पण नुकतंच तेरा सप्टेंबर रोजी माननीय आरोग्यमंत्री श्री प्रकाशजी आबिटकर साहेब यांच्या शुभ हस्ते लोकार्पण पार पडलेलं आहे. त्यानंतर या कॅथलॅबच्या कार्यान्वयन प्रक्रियेसाठी आम्ही पूर्णतः प्रयत्नशील होतो. या कामी आम्ही आमचे प्रयत्न चालू ठेवले. मनुष्यबळ भरती असेल किंवा त्यासाठी लागणारी साहित्य सामग्री असेल, सर्व बाबींची पूर्तता करून आम्ही कॅथलॅब सुरू करण्याचा निश्चय केला. या कामी कार्डियाक कॅथलॅबमध्ये नव्यानेच रुजू झालेले शहरातील प्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर प्रांजल पाटील तसेच कार्डियाक कॅथलॅब विभाग प्रमुख नेमलेले डॉक्टर रवींद्र सोनवणे यांच्या विशेष प्रयत्नातून ही कॅथलॅब आपण काल दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सुरुवात केलेली आहे.
कॅथलॅब सुरू करत असताना आपण सर्वात प्रथम दोन रुग्णावर अँजिओग्राफी केलेली आहे. एक पंचेचाळीस व-, वर्षाचे तरुण ज्यांना की हृदय, अ, छातीत वेदनेचा त्रास होत होता, त्यांना आवश्यकता वाटली म्हणून त्यांनी निर्णय घेतला. त्याचबरोबर एक छप्पन वर्षाचे गृहस्थ यांना पण, अ, चेस्ट पेनचा त्रास होता, त्यामुळे या दोन रुग्णावर केलेली आहे. त्यापैकी एका रुग्णाची अँजिओग्राफी नॉर्मल आलेली असून एका रुग्णावर, अ, पुढील उपचाराची गरज असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. त्यानिमित्तानं त्या रुग्णावर येत्या काही दिवसातच आम्ही अँजिओप्लास्टीची शस्त्रक्रिया करणार आहोत. ही शस्त्रक्रिया करण्यासाठी माझ्या जिल्हा रुग्णालयातील कार्डिओलॉजी विभागाचे प्रमुख मेन कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर प्रांजल पाटील, विभाग प्रमुख डॉक्टर रवींद्र सोनवणे, या जिल्हा रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Mahesh Bhadange, doctor Swapnil Patil, doctor Vivek Jadhav, त्याचबरोबर या महिला रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर स्वप्नील सांगळे, महिला रुग्णालयाच्या वर्ग एक भूलतज्ञ डॉक्टर अश्विनी भामरे यांच्याबरोबरच या जिल्हा रुग्णालयात कार्डियाक कॅथलॅबमध्ये कार्यरत असलेले वैभव ब्रदर, त्यांच्या हाताखाली इतर स्टाफ आणि आमच्या दोन्ही मेट्रन्स या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. या कामी आम्हाला माननीय पालकमंत्री महोदयांचं सतत मार्गदर्शन होतं आणि या शस्त्रक्रिया लवकरात लवकर सुरू व्हाव्यात हा जो काही शासनाचा आमच्या मागे, अ, म्हणजे पाठपुरावा होता, त्यानिमित्तानं आम्ही तो विडा उचलून तो लवकरच पूर्ण केलेला आहे. आणि मला सांगण्यास विशेष आनंद वाटतोय की महाराष्ट्रामध्ये धुळे जिल्ह्याने नेहमीप्रमाणे पहिला क्रमांक पटकावलेला आहे. या बारा कॅथलॅबपैकी कॅथलॅबचं ओपनिंग असेल ते पहिलं धुळे जिल्हा रुग्णालयातील कॅथलॅबचं ओपनिंग झालेलं आहे. त्याचबरोबर धुळे जिल्हा रुग्णालयातील कॅथलॅबमध्येच पहिल्या दोन अँजिओग्राफी यशस्वीरित्या पार पडलेल्या आहेत. या कामी आम्हाला आमच्या जॉईंट डायरेक्टर या कॅथलॅबचं काम पाहणाऱ्या राज्यस्तरावरून माननीय डॉक्टर सुनीता गोलाईत मॅडम, आमचे आरोग्य उपसंचालक नाशिक परिमंडळाचे डॉक्टर कपिल आहेर सर, याचबरोबर स्थानिकला तत्कालीन जिल्हाधिकारी श्री जितेंद्र पापळकर साहेब, सध्याच्या जिल्हाधिकारी श्रीमती भाग्यश्री विस्पुते मॅडम, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अजित शेख साहेब यांचा आम्हाला विशेष सहकार्य लाभलेलं आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव मॅडम, वरिष्ठ आमदार माननीय श्री अमरीश भाईजी पटेल साहेब, त्याचबरोबर डॉक्टर श्री काशीरामजी पावरा साहेब, श्रीमती मंजुळाताई गावित मॅडम, आमदार अनुपभैया अग्रवाल साहेब, आमदार राम भदाने साहेब यांचं देखील आम्हाला सतत मार्गदर्शन लाभलेलं आहे. या सर्वांच्या मार्गदर्शनातून आणि येथील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विशेष सहकार्यातून आम्ही ही कॅथलॅब सुरुवात केलेली आहे, कामाला सुरुवात केलेली आहे. याबद्दल मी माझ्या सर्व अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं इथं हार्दिक अभिनंदन करतो आणि मी धुळेकरांना आणि परिसरातील नागरिकांना सांगू इच्छितो की ही जी कॅथलॅबची सेवा आहे, अँजिओग्राफी असेल, अँजिओप्लास्टी असेल, ही पूर्णतः मोफत सेवा आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना अँजिओग्राफी बाहेर डॉक्टरांनी सांगितले असेल ती त्यांना जर परवडत नसेल त्यांनी जिल्हा रुग्णालयात यावं. येथे संपूर्णतः मोफत पद्धतीने उपचार केले जातील, कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाही. तरी परिसरातील, शहरातील, जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी याचा संपूर्ण लाभ घ्यावा असं मी सर्व नागरिकांना इथे आवाहन करतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.